या मंदिराची संकल्पना आमचे मार्गदर्शक डॉक्टर राजीव चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. की त्यांच्या मनात एक विचार होता का महाराजांचं एक मंदिर असावं आणि ते त्यांनी प्रत्यक्ष साकार केलेलं आहे. कारण महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांची एक इच्छा होती की महाराजांचं मंदिर कुठंतरी असावं आणि ते प्रत्यक्ष राजीव चौधरी यांनी साकार करून दाखवलेले आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त जयंतीपुरती नसावे तर प्रत्येक शिवभक्तांच्या मनात किंवा मंदिरात असावी, ही त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. या मंदिराचा जो भूमिपूजन होता 2018 रोजी चालू केला आणि या मंदिराचं काम पूर्ण होता होता पूर्ण 7 वर्ष लागले आणि जो पूर्ण अवघ्या महाराष्ट्राला हवा हवा असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर इथे साकारण्यात आलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण आलो आहे भिवंडीला. एक छत्रपती शिवाजी महाराजांचं एक भव्य असं मंदिर इथे स्थापन केलेलं आहे. त्याचं लोकार्पण सोहळा परवाच झाला 2 दिवसापूर्वी. आता आपण इथे भेट देतोय आणि मंदिर असं एक एवढं मस्त आणि छान बनवलेलं आहे, तुम्हाला मी दाखवतो. आता आपल्याला पूर्ण मंदिर एक्सप्लोअर करायचं आहे.
जय शिवराय. मी तमाम शिवभक्तांना विनंती करतोय का छत्रपती शिवाजी महाराज मंदिर मराठीपाडा शक्तिपीठ या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या मंदिराचा लोकार्पण सोहळा झाला. या मंदिराची संकल्पना आमचे मार्गदर्शक डॉक्टर राजू चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली झाली की त्यांच्या मनात एक विचार होता का महाराजांचं एक मंदिर असावं आणि ते त्यांनी प्रत्यक्ष साकार केलेलं आहे. कारण महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांची एक इच्छा होती की महाराजांचं मंदिर कुठेतरी असावं आणि ते प्रत्यक्ष राजू चौधरी यांनी साकार करून दाखवलेलं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त जयंतीपुरती नसावे तर प्रत्येक शिवभक्तांच्या मनात किंवा मंदिरात असावी, त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. या मंदिराचा जो भूमिपूजन होता 2018 रोजी चालू केला आणि या मंदिराचं काम पूर्ण होता होता पूर्ण 7 वर्ष लागले आणि तो पूर्ण अवघ्या महाराष्ट्राला हवा हवा असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर इथे साकारण्यात आलेलं आहे. या मंदिराचं बांधकाम चालू असताना राजूंच्या कुटुंबावर अनेक अनेक प्रसंग आले, पण त्या प्रसंगाला कुठे ते डगमगले नाही आणि पूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या नावाची चर्चा आहे. आणि या मंदिराचे वैशिष्ट्य असे आहे की हे नुसतं मंदिर नसून इथे एक शक्तिपीठ आहे. येणारा जो शिवभक्त आहे किंवा येणारा नवा युवक आहे तो इथून जाताना काहीतरी शिवाजी महाराजांचं शिक्षण घेतल्याशिवाय बाहेर पडणारच नाही. आणि या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे जी छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती आहे ती रामलल्लाचे शिल्पकार अरुण योगीराज या शिल्पकाराने घडवलेले आहे. आणि आपण महाराष्ट्रीयन भाग्यवंत आहे तर ती मूर्ती पहिले आपण त्या शिल्पकाराकडे घडवण्यासाठी दिली होती आणि नंतर त्याच शिल्पकाराने रामलल्लाची मूर्ती घडवलेली आहे. आणि या मंदिराचे वैशिष्ट्य असे का नुसते मंदिर नसून बाजूला गुरुकुल आहे, अनाथ आश्रम आहे आणि येणाऱ्या शिवाजी महाराजांचे शस्त्र वगैरे ते परीक्षण इथून देण्यात येईल.
तलवार तळपू दे, हे भाळ उजळू दे, जगी तेज झळकू दे, तू हेची दान दे.
भरपूर.